पावलावर पाऊल ठेवून आपला देवाभाऊ, आपला देवाभाऊ ही योजना
आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणजे आपल्यासाठी आधार ठरली, आधार, ज्याचा उल्लेख आता वर्षाने केला. पंधराशे रुपये काही फार नाहीत, त्याच्याने बंगले नाही बांधले जात, पण ते पैसे माझे आहेत, माझ्या खात्यात आहेत, माझ्या देवाभाऊनी पाठवलेत. हे किती मोठं आहे. देवाभाऊ, तुम्हाला गंमत सांगू का? रवी दादा, आता बायका महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी नवऱ्याच्या मेसेजची वाट नाही बघत, आता लाडक्या बहिणी देवाभाऊच्या मेसेजची वाट बघतात. पंधराशे रुपये खात्यात आले का नाही याची चौकशी चालू होते. आणि तुम्हाला सांगू का, आज इथं देवाभाऊ आहे, रवी दादा आहे, आशिषजी आहे, संजयजी आहेत, अमितजी आहेत, पांडेजी आहेत, संजय आहे, कोळंबकर साहेब आहेत, तमिळजी आहेत, आपला विक्रांत आहे. मला सगळ्यांना सांगायचं आहे, आम्हाला ना परमेश्वराने एक सिक्स सेन्स दिलाय. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जे दिसतंय तेच दिसतंय, पण आम्हाला ना पलीकडचं पण दिसतं. दिसतं का नाही ग? बरं, तुम्हाला जे बोलतो तेवढंच ऐकायला येतं, आम्हाला चार घरा पलीकडचं सुद्धा ऐकायला येतं. त्याहून मोठं, कुणी चालताना जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आईझेडच. आणि जर चुकून धक्का लागला, आशिषजी ऐका, जर चुकून धक्का लागला तर आम्ही म्हणतो दादा माफ करा. ही एक सहावा सेन्स आम्हाला परमेश्वराने दिला. हे का सांगितलं मी? याच्यासाठी सांगितलं की जेव्हा लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी प्रस्तुत केली त्यावेळेला काय म्हणायचे ग विरोधक? अरे ये तो जुमला है, ये तो चलने वाला नहीं है, अरे हे तर फक्त तुम्हाला निवडणुकीपुरती आहे. आणि जसं त्यांना दिसायला लागलं ते म्हणले अरे नाही नाही, देवाभाऊ दीड हजार देतोय ना, आम्ही तीन हजार रुपये देतो. पण मी मगाशी आमच्या सांगितलं ना देवाभाऊ सिक्स सेन्सच्या गोष्टी, तर याच्यासाठी की घरातल्या प्रत्येक बाईला, नवरा किती नेता असू दे बाहेर, घरचे मंत्री कोण ग? या वेळेला आम्ही तर आम्ही नवऱ्यांनी पण भाजपाला सगळ्यांनी मतदान करायला लावलंय, कारण आम्हाला माहिती आहे आमच्या संसारासाठी, आमच्या पोरांसाठी आणि आमच्या भविष्यासाठी जर कोण लढणारा असेल आणि करणारा, सत्य सत्यावर चालणारा जर कोण असेल तर त्याचं नाव काय आहे ग? आणि म्हणून देवाभाऊ, तुम्ही काय फक्त आमचे भाऊ नाही, आमच्या पोरांचे मामा सुद्धा आहात.
तुमच्या भाच्या खुश आहेत. आधी प्रश्न पडायचा, आशिषजी इंजिनियर करायला पैसे कुठून आणायचे, रवी दादा डॉक्टरची फी कुठून भरायची? पण आमच्या मामाने आमच्या भाच्यांची सुद्धा सोय केली आहे, उच्च शिक्षण मोफत दिलंय. आमच्या मुलांसाठी हजारो उपलब्धी त्या ठिकाणी दिल्या आहेत की तुम्ही व्यवसाय करा. आज देवाभाऊचं अजूनही एक सांगते, देवाभाऊ नेहमी म्हणतात, चित्राताई भाषणाने पोट नाही भरत हं, काहीतरी असं काम केलं पाहिजे की ज्याच्यामुळे महिलांच्या हाताला काम मिळेल आणि त्या कामाला दाम मिळेल. आणि त्याच्यातूनच आपल्या प्रवीण भाऊ दरेकरांच्या माध्यमातून राज्यभरामध्ये महिला सेवा सहकारी संस्था स्थापन केल्या गेल्या. मला आनंद वाटतो, मी जेव्हा देवाभाऊंकडे जाते तेव्हा ते पहिल्यांदा मला म्हणतात, चित्राताई त्या सेवा सहकारी संस्थांचं काय झालं, कुठपर्यंत काम आलं, आपण त्या महिलांना काम देणार आहोत. सतत सतत या लाडक्या बहिणींचा विषय आपल्या देवाभाऊच्या डोळ्यामध्ये डोक्यामध्ये सततचा चालू असतो. आणि म्हणून बहिणीला जेवढं सुख देता येईल, तिच्या चेहऱ्यावर जितका आनंद देता येईल केतकी, तो द्यायचा प्रयत्न कोण करतंय. आणि म्हणून देवाभाऊ राज्यभरातल्या बहिणींकडनं मनापासूनचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आहेत. औक्षवंत व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि खरं तर सांगू का, जेव्हा टीव्ही बघतो ना, अरे अकेला देवेंद्र क्या करेगा, उनको तो आपने बिलकुल धूल चटा दी. आणि आज आम्ही जेव्हा महाराष्ट्राचं चित्र बघतो, सगळ्या ठिकाणी कोण दिसतं का आपल्याला? शंभर दिवसांचा कार्यक्रम, दीडशे दिवसांचा कार्यक्रम, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम. अरे मुख्यमंत्री कसा असावा, तर आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासारखा, आमच्या देवाभाऊसारखा असावा. आणि म्हणून देवाभाऊ, आज भाषण नाही, आज आमच्या भावना तुमच्यापर्यंत. हजारो महिलांना बोलायचंय बरं, सगळ्यांना थांबवले आम्ही, हो ना ग? त्यांना म्हटलं तुमच्या वाटेने मी बोलते, मी भाग्यवान आहे की मला बोलायची संधी मिळाली. पण आज या राखीच्या कार्यक्रमासाठी आमची धुळ्याची जयश्री अहिरराव, जिनी संपूर्ण महाराष्ट्राची संयोजिका झाली, जरा टाळ्या वाजवा. ठाणे आणि कोकणसाठी आमची शिल्पा मराठे, तिने तिथं काम केलं. उत्तर महाराष्ट्रासाठी आमची रेखा वर्मा, पश्चिम महाराष्ट्रासाठी आमची कविता हिंगे. अगं टाळ्या नाही वाजवायच्या का?
विदर्भासाठी आमची शालिनी डोंगरे, विदर्भ पश्चिमसाठी रश्मी जाधव आणि मराठवाड्यासाठी प्रणिता चिखलीकर. जोरदार टाळ्या वाजवा. देवाभाऊ, पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आम्हाला माहिती आहे की अजूनही आपलं युद्ध संपलेलं नाही, उलट आता आमची जबाबदारी वाढली. वाढली ना ग? देवा भाऊ जो निर्णय घेईल तो निर्णय गावाखेड्यापर्यंत पोचवायचं काम कोणाचं? करणार का नाही? कधीपासून? आणि त्यामुळे देवा भाऊंनी राज्यातल्या बहिणींसाठी एकही निर्णय घेतला तर त्या निर्णयाला घराघरामध्ये पोचवायची आमची जबाबदारी आणि देवाभाऊ ही जबाबदारी आम्ही सगळेजण निष्ठेने पार पाडू हा शब्द या सगळ्या लाडक्या बहिणींच्या मार्फत तुमच्याकडे मी देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. पण आमच्या लाडक्या भाऊच्या घोषणा दिल्याशिवाय होईल का? दोन हात वर करणार का नाही? जोरात. भारत माता की मातरम, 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 मातरम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा. आणि शेवटची लाडकी घोषणा, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चित्राताई. आपल्या भावाच्या सकारात्मक आणि प्रेरणादायी कार्याचा इतका आनंदाने आणि अभिमानाने जयघोष करत आणि या सगळ्या बहिणी भावाच्या सुखदुःखात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत, ही प्रचंड ताकद दाखवत तुम्ही सगळ्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्यात, मनापासून आभार. यानंतर सहा विभाग प्रमुख जिल्हाध्यक्षांना आम्ही मंचावर आमंत्रित करतो आहोत. सहा विभाग प्रमुख महिला मोर्चा अध्यक्षांचं रंगमंचावर व्यासपीठावर स्वागत. मुंबई, ठाणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा इथल्या महिला मोर्चा अध्यक्षांना व्यासपीठावर येण्याची विनंती.
या सगळ्यांचं छान छायाचित्र या निमित्ताने काढलं जाणार आहे. पण त्याच दरम्यान एवढ्या सगळ्या भावना ज्या वेळेला चित्राताई व्यक्त करत होत्या तेव्हा तुमच्या सगळ्यांसाठी एक कमालीची गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या प्रत्येकीला अभिमानास्पद वाटेल. खरं तर तुम्ही तुम्ही सगळ्याच जणी आज जमलेले आहात, आपल्या प्रत्येकीच्या घराघरातली ही कथा आहे. झालं असं की एक छोटा कुक्या नावाचा मुलगा आपल्या आईला विचारतो की आई फॉर्मवरती काय लिहू, बाबांचं डेझिग्नेशन लिहायचं असतं. ती ती पटकन सांगते, लिही सीईओ डिरेक्टर.
हे झाल्यानंतर तो विचारतो, आई तुझ्या नावापुढे काय लिहू,
ठाणे कोकण,
तुझ्या नावापुढे काय लिहू असं म्हटल्यानंतर आईला ते सांगायची उसंत नसते आणि झटकन म्हणते, कुक्या हवं ते लिहि रे, आणि निघून जाते. गंमत म्हणजे संध्याकाळी परत आल्यावर वडील विचारतात, कुक्या झालं लिहून? तो म्हणतो हो, आईची आईच्या नावापुढची जागा संपली पण आईची कामं संपली नाही. त्या छोट्यांनी लिहिलं असतं आई काय करते, ताई वकील आहे, आई शिक्षिका आहे, आई डॉक्टर आहे, आई प्लंबर आहे, अशा शेकडो गोष्टी. गंमत म्हणजे पटकन पुरुष येऊन म्हणतो, अरे ती काय करते, ती तर गृहिणी आहे, तिच्या नावापुढे एक आडवी रेघ मार. अशा आडव्या रेघा आपण अनेकदा मारल्या आहेत, पण मला असं वाटतं की उंबरठ्याची आडवीच रेघ असते आणि क्षितिजाची आडवीच रेघ असते. ही आडवी रेघ आपण किती विस्तारात न्यायची याची जाणीव ठेवणारा असा महाराष्ट्राचा हा
त्या छोट्याने लिहिलं असतं आई काय करते, आई वकील आहे, आई पण मला असं वाटतं की
पश्चिम महाराष्ट्र,
देवाभाऊ आडवीच रेघ असते आणि क्षितिजाची असे हे मुख्यमंत्री आहेत.
आडवीच रेघ असते.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की तुमचं क्षितिज जपणारे, तुमच्या क्षितिजाला विस्तार देणारे, तुमच्या
ही आडवी रेघ आपण किती विस्तारात न्यायची याची जाणीव ठेवणारा असा महाराष्ट्राचा
पश्चिम महाराष्ट्र,
प्रत्येकीच्या पंखांना बळ देणारे, त्याचं सामर्थ्य वाढवणारे आणि भरारी घेण्यासाठी अवकाश खुलू खुलं करून देणाऱ्या अशा या आपल्या सगळ्यांसाठी आदरणीय असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री अर्थात आपल्या सगळ्यांचे देवाभाऊ यांच्यासाठी एकदा मनापासून दाद देऊया आणि या चित्रात सुद्धा आपण भावनेने सामील होऊया.
असे हे मुख्यमंत्री आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तुमचं क्षितिज जपणारे, तुमच्या क्षितिजाला विस्तार देणारे, तुमच्या प्रत्येकीच्या पंखांना बळ देणारे, त्याचं सामर्थ्य वाढवणारे आणि भरारी घेण्यासाठी खुलं करून देणाऱ्या अशा या आपल्या सगळ्यांसाठी तुमच्या प्रत्येकीच्या पंखांना सामर्थ्य वाढवणारे आणि भरारी खुलं करून देणाऱ्या अशा या आपल्या सगळ्यांसाठी तुमच्या प्रत्येकीच्या
सगळ्यांसाठी आदरणीय असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री अर्थात आपल्या सगळ्यांचे देवाभाऊ यांच्यासाठी एकदा मनापासून दाद देऊया आणि या चित्रात सुद्धा आपण भावनेने सामील होऊया. सगळ्यांसाठी आदरणीय असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री अर्थात यांच्यासाठी एकदा मनापासून दाद देऊया आणि चित्रात सुद्धा आपण भावनेने
विदर्भ,
अशा या आपल्या सगळ्यांसाठी
सामील होऊया. सगळ्यांसाठी आदरणीय असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री अर्थात
विदर्भ.
चित्रात सुद्धा.
आपापल्या जागी बसण्याची विनंती. मुंबई, ठाणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा.
विनंती.
मुंबई, ठाणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा.
अगं वरच्या का उठल्या अगं तुम्ही सगळ्या? जागेवरती बसा, जागेवरती बसा, गडबड करू नका.
मुंबई, ठाणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा.
वरच्या जागेवर बसून घ्या. फोटो होणार आहेत सगळ्यांचे, पण आता तुम्ही सगळ्यांनी जागेवर बसा. इथं कोपऱ्यात बसलेल्या आता घेणार आहात का फोटो? अनिकेत दादा, फोटो थोड्या वेळाने घ्यायचे का आपण? जरा इथे जमलेल्या मला सगळ्यांना सांगायचंय, ताई फोटो थोड्या वेळाने होणार आहे, फोटो थोड्या वेळाने होणार आहे, त्यामुळे जरा जागेवर बसून घ्या. डाव्या बाजूच्या सगळ्या जणी, डाव्या बाजूच्या सगळ्या जणी आहेत तिथे बसून घ्या, पटकन बसून घ्या. वरच्या उभ्या बसून घ्या. डाव्या बाजूला गडबड चालू आहे, बसून घ्या ताई. डाव्या बाजूच्या ताई बसून घ्या पटापटा खाली. पिंकी जरा सगळ्यांना खाली बसव, खाली बसा सगळ्यांनी.
सगळ्याच महिलांना नम्र विनंती की आपापल्या जागी स्थानापन्न व्हावं.
अगं या पुढच्या सुद्धा जरा बसा बघूया खाली. आपलं काय ठरलंय? कुठे चाललात तुम्ही? दहीफळे ताई बसून घ्या. आता आहे तिथे बसा. अश्विनी आहे तिथे बसून घे, अजिबात गडबड करू नका. डाव्या बाजूच्या जिथं उभ्या आहेत तशाच खाली बसा, बसा खाली सगळ्यांनी. डाव्या बाजूच्या सगळ्या ताई आहेत तशा खाली बसा.
यानंतर विनंती करतो आहोत माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि मुंबई भाजपा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार आपण मनोगत व्यक्त करावं.
भारत माता की.
जय.
तर वरच्यांचा आवाज आहे, खालच्यांचा नाही, खालचे पण जरा भारत माता की. तर एकदम टॉप क्लास. भारत माता की. वंदे वंदे. मंचावर उपस्थित आपल्या सरकारचेच लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकरजी, माजी मंत्री विद्या ठाकूरजी, सन्माननीय मंदाताई म्हात्रे, सन्माननीय कालिदास कोळंबकरजी, सन्माननीय अमित साटमजी, संजय उपाध्यायजी, संजय केणेकरजी, राजेश पांडेजी, कॅप्टन तमिल सेल्वनजी, विक्रांत पाटीलजी, माधवीताई नाईक, सुलभाताई गायकवाड आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी प्रचंड मेहनत घेतली अशा आपल्या अध्यक्षा चित्राताई वाघ. टाळ्या वाजवायच्या तर जोरात वाजवा. मला याची पूर्ण कल्पना आहे की आपल्या सगळ्यांना माननीय देवेंद्रजींना ऐकायचं आहे. माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब सुद्धा आपल्याशी बोलणार आहेत आणि केवळ मी या ठिकाणी एवढ्याचसाठी उभा आहे की आज मुंबईच्या इतिहासामध्ये ज्याची नोंद करून ठेवावी असा कार्यक्रम आज रवींद्र चव्हाणजी आणि चित्राताईंच्या नेतृत्वामध्ये दादरच्या योगी सभागृहात होत आहे. खूप मेळावे होतात. मुंबईची पार्श्वभूमी खूप मोठी आहे, समृद्ध आहे, पण अशा पद्धतीचा मेळावा ज्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम तेहतीस लाखच्या वर एकत्रित बहिणींची राखी पाच हजाराच्या वर भगिनी एकत्र येऊन एका मुख्यमंत्र्याला देतायत, हा एकमेव असा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आपल्या दृष्टीने हा कार्यक्रम, जसं चित्राताई म्हणाल्या, हा राजकीय कार्यक्रम नव्हेच, हा मत मागण्याचा कार्यक्रम नव्हेच, हा कार्यक्रम आपल्या दृष्टीने भावनिक आहे, संवेदनात्मक आहे आणि नातं जपणार आहे. रक्षाबंधनाचं ना कार्यक्रम आणि बहीण आणि भावाचं नातं याचं एक मोठं स्थान, अमूल्य असं स्थान हे आपल्या प्रथा, परंपरा आणि सणांमध्ये आहे. ज्या बहिणी भावाला राखी बांधतात त्याला केवळ राखी बांधून स्वतःच्या रक्षणापुरताच ते विचार करत नसतात, तर घरातली छोटी बहीण सुद्धा मोठ्या भावाला राखी बांधताना आपल्याकडे काही गोडधोड आईने दिलं असेल तर ती पहिली म्हणते, दादा तू घे. घरातला भाऊ सुद्धा त्याचं वय काही असो, पण आपल्या बहिणीला गल्लीमध्ये, चाळीमध्ये, सोसायटीमध्ये, इमारतीमध्ये कुठेही तिची जराशी जरी कोणी छेडछाड काढली.